अनेक महानगरपालिकामध्ये, जसं ठाणे महानगरपालिकामध्ये अनेक अधिवेशनामध्ये हा मुद्दा मी आवर्जून मांडला आहे अध्यक्ष महोदय, की या शहरामध्ये अनेक इमारती ज्या आहेत, हे शहर जे आहे ते जुनं आहे, मोडकळीस आलेल्या इमारती आहेत, धोकादायक झालेल्या इमारती आहेत आणि या इमारतींचं जर पुनर्बांधणी करायची असेल तर या इमारतीमध्ये जे राहणारे लोक आहेत, जे धोकादायकमधले तर बाहेर ठिकाणी त्यांना विस्थापित झाले, दुसरीकडे त्यांची व्यवस्था झाली आहे, ते हे डोळे लावून बसलेत की यामध्ये जर FSIमध्ये जर काही सुधारणा केली, महानगरपालिकेने देखील शासनाकडे अशा प्रकारचा प्रस्ताव दिलेला आहे की यांना 2 FSI जर दिला तर हे प्रॅक्टिकली पुनर्विकास जो आहे तो यांचा शक्य होईल आणि या जुन्या शहरामध्ये राहणाऱ्या इमारतींना आणि इमारतमध्ये राहणाऱ्या लोकांचा प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे. कारण कुठलाही विकासक यामध्ये या इमारती ज्या आहेत त्याची पुनर्बांधणी करायला तयार होत नाही आणि जे विस्थापित झालेले आहेत ते ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहत आहेत आणि ज्या मोडकळीस आलेल्या आहेत त्या या इतर ठिकाणी राहत आहेत आणि ते त्यांना त्या ठिकाणी पुनर्बांधणी केल्याशिवाय राहायला जाता येत नाही. त्यामुळे माझी या निमित्ताने आवर्जून विनंती आहे की या शहरामध्ये आपण ज्या इमारती 30 वर्ष जुन्या आहेत त्या इमारतीचं वय आपण धरून त्यांना इन्सेंटिव्ह द्यावा आणि याची पुनर्बांधणी करताना 2 FSI द्यावा. ठाणे महानगरपालिकेने अनेक महिन्यापूर्वीच हा प्रस्ताव आपणाकडे दिलेला आहे आणि या जुन्या ठाण्यामधल्या लाखो लोकांचा या निमित्ताने प्रश्न सुटणार आहे अध्यक्ष महोदय. तसंच अध्यक्ष महोदय, ठाणे महानगरपालिकेने हा एक ठराव केलेला आहे की या जुन्या इमारती आहेत त्या ठिकाणी वेदरशेड बांधायची परवानगी मिळावी अशा प्रकारचा ठराव केला आहे, तो शासनाकडे प्रलंबित आहे आणि नगरविकास खात्याने त्याला जर मंजुरी दिली तर आज जो काही लोक वेदरशेड बांधतात त्यांना नोटिसा जातात, काहींना जात नाहीत, अशा प्रकारचा जो धरसोडगिरी चाललेली आहे महानगरपालिकेच्या निमित्ताने ती प्रश्न सुटेल आणि हा जो ठराव आपल्याकडे पुटअप केलेला आहे त्याला आपण मंजुरी दिली तर सरसकट सर्व ज्या जुन्या झालेल्या इमारती आहेत त्यांना ही वेदरशेड गच्चीवर बांधण्याची मुभा मिळेल, त्यांना परवानगी.